किल्ले रायगडाकडे जाणारी सहलीची मिनीबस पलटी. सांगली जिल्ह्यातून किल्ले रायगड दर्शनाला आलेल्या विद्यार्थ्यांच्या सहलीच्या खाजगी मिनीबसला नांदगाव बुद्रुक येथे पलटी होऊन अपघात झाल्याने सहा जण जखमी झाले असून यामध्ये चार विद्यार्थिनी, शिक्षक व चालकाचा समावेश आहे. अक्षरा अजय ठोकळे वय वर्ष सोळा, आदिती रवींद्र खेरमोडे वय वर्ष सोळा, आदिती दीपक खाडे वय वर्ष सोळा, सिद्धी दीपक ठोकळे वय वर्ष सोळा, योगेश वसंतराव जाधव चालक वय वर्ष पस्तीस, जगन्नाथ विश्वास येवळे शिक्षक वय वर्ष पंचेचाळीस अशी सर्व जखमींची नावे असून ते सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील रहिवासी आहेत. या सर्वांवर ग्रामीण रुग्णालय महाड येथे उपचार करण्यात आले असून त्यापैकी आदिती खेरमोडे हिची दुखापत गंभीर असल्या कारणाने तिला सिटी स्कॅनसाठी माणगाव येथे पाठवण्यात आल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. अन्य जखमींची प्रकृती स्थिर असल्याचे समजते आहे. छत्रपती शिवाजी महाराज हायस्कूल बाऊच, तालुका वाळवी, जिल्हा सांगली या शाळेतील हे विद्यार्थी असून शनिवारी रात्री अकरा वाजता ते खाजगी मिनीबसने सहलीसाठी निघाले होते. पहाटे साडेपाचच्या सुमारास महाडकडून किल्ले रायगडाकडे जाताना नांदगाव बुद्रुक गावच्या हद्दीत आले असता चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटून बस रस्त्याच्या विरुद्ध दिशेला गेल्याने हा अपघात घडल्याचे सांगण्यात येत आहे. घटनेची नोंद महाड तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली असून चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास तालुका पोलिसांमार्फत सुरू आहे.